तर महाराष्ट्रात सुमारे छप्पन्न टक्के मतदान पार पडलंय. कडक तापमान असतानाही मतदारांचा उत्साह वाखणण्याजोगा होता. तर महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात विदर्भातील पाच मतदारसंघांमध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. यामध्ये पूर्व विदर्भातील म्हणजेच नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, त्याचबरोबर गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या मतदारसंघाचा समावेश आहे. रामटेकमध्ये बावन्न पूर्णांक अडतीस टक्के मतदान झालंय. नागपूरमध्ये एकावन्न पूर्णांक वीस टक्के मतदान झालंय. तर भंडारा गोंदियामध्ये छप्पन्न पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान झालंय आणि गडचिरोलीमध्ये गडचिरोली चिमूर मतदारसंघात सहासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान झालंय. तर त्याचबरोबर चंद्रपूरमध्ये पंचावन्न पूर्णांक अकरा टक्के मतदान झालेलं आहे. तर राज्यात एकूण मिळून पंचावन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान झालंय. तर महाराष्ट्रात किती टक्के मतदान पार पडलेलं आहे आणि कुठे कुठे किती टक्के मतदान पार पडलंय पाहूयात. रामटेकमध्ये बावन्न पूर्णांक अडतीस टक्के मतदान पार पडलंय. नागपूरमध्ये एकावन्न पूर्णांक वीस टक्के मतदान पार पडलंय. तर भंडारा गोंदिया या मतदारसंघात छप्पन्न पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतदान पार पडलंय. गडचिरोली चिमूर मतदारसंघात सहासष्ट पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान पार पडलंय. तर चंद्रपुरात पंचावन्न पूर्णांक अकरा टक्के मतदान पार पडलंय.